हॅलो एव्हरीवन, स्वामी समर्थ सर्वांना. येणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आपण इथे ना दोन बटाट्यांपासून उपवासाचा एक भन्नाट पदार्थ बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, त्यासाठी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून साल काढून घ्यायचे. आता ही जी आलं किसण्याची किसणी असते आपली छोटी किसणी, याने मी हे बटाटे छान किसून घेतलेले आहेत. हा उपवासाचा जो बटाट्यांचा भन्नाट असा आज पदार्थ आपण बनवणार आहे, खूप सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होतो आणि ज्यांचे नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचे उपवास असतात त्यांच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे. तर इथे बघा, बटाटा किसून झालेला आहे. आता त्यामध्ये बारीक किसलेलं आलं घालून घेतलेलं आहे, मिरच्या घातलेत, साधारण दोन हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर पाव चमचा जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. आता जिऱ्याची पावडर घालून झाल्यानंतर साधारणपणे इथे तीन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता माझ्याकडे कूट अवेलेबल होता म्हणून मी घातलेला आहे, नसेल तर शेंगदाणे भाजून त्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता इथे बघा, जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर किंवा जिऱ्याची पावडर, जिरं चालत नसेल, ज्या न चालणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही स्किप केल्या तरी काहीही हरकत नाही. तर या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि पॅनला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे बटाट्याचे थालीपीठ आहेत, बटाट्याचा जो पराठा आहे तो या पद्धतीने थापून घ्यायचा आहे. आता इथे पॅन गरम झालेला आहे, मंद आचेवर गॅस ठेवून मी इथे मीडियम आकाराचा छान एक पराठा, उपवासाचा हा बटाट्याचा पराठा थापून घेतलेला आहे. तुम्ही शक्यतो हे पराठे नॉनस्टिकच्या पॅनमध्ये करा, जेणेकरून ते अगदी अलगद व्यवस्थित निघतात. तुम्हाला मी इथे तव्यामध्ये करून सुद्धा दाखवणार आहे, पण नॉनस्टिकमध्ये सोपं जातं. तर इथे बघा, अशा पद्धतीने छान थापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला याच्यावर छान झाकण घालून द्यायचं आहे. मंद आचेवर त्याला छान एका बाजूनी खरपूस भाजून झाल्यानंतर बाजूनी थोडं तेल सोडून घ्यायचं आणि उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनीही छान असा खरपूस हा उपवासाचा बटाट्याचा पराठा, बटाट्याचे थालीपीठ भाजून घ्यायचेत. किती भन्नाट भाजून झालेत बघा. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवते. छान तेल तेलाचं कोटिंग करून घ्या आणि या पद्धतीने मीडियम आकाराचा एक गोळा घेऊन तव्यावरच मी इथे थापून घेतलेला आहे. अगदी अगदी झटपट तयार होतात आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतात. बरं, साबुदाणाची खिचडी, साबुदाणाचे वडेला थोडासा चेंज म्हणून हे बटाट्याचे उपवासाचे थालीपीठ पराठे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आता इथे बघा, कडेला तेल सोडून घेतलेलं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. हा बटाट्याचा पराठा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उलटण्याची घाई करायची नाही. एका बाजूनी छान खरपूस भाजून झाल्यानंतर त्याला उलटून दुसऱ्या बाजूनी भाजायचं आहे. आता इथे बघा, मी तुम्हाला जो आपला लोखंडाचा तवा असतो चपाती भाजण्याचा त्यामध्ये करून दाखवते. छान तेल लावून घ्यायचं आणि मीडियम आकाराचा गोळा ठेवून आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यांच्याकडे नॉनस्टिकचा पॅन अवेलेबल नसेल तर त्यांना तव्यात करणंही इझी जाईल. तर इथे बघा छान थापून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि मस्त एका बाजूनी खरपूस भाजून द्यायचा. खरपूस मंद आचेवर भाजल्यानंतर बाजूनी तेल सोडून घ्यायचं आणि अगदी इझिली जेव्हा एका बाजूनी छान भाजतो कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि या पद्धतीने तुम्ही उलटून दुसऱ्या बाजूनीही छान खरपूस भाजून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तव्यातसुद्धा हे उपवासाचे बटाट्याचे जे थालीपीठ आहेत, पराठे आहेत ते नक्की ट्राय करून बघू शकता. तर इथे बघा भन्नाट असा आपला अगदी कच्च्या बटाट्यापासून तयार झालेला उपवासाचा हा भन्नाट पराठा खाण्यासाठी तयार आहे. चवीला एक नंबर झाला होता. तुम्ही लिंबाच्या लोणच्याबरोबर, दह्याबरोबर अगदी आरामात हा एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही झटपट तयार होणारा होणारी उपवासाची बटाट्याच्या पराठ्याची थालीपीठची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण इथून पुढे छान छान आपण उपवासाचे भन्नाट असे पदार्थ घेऊन येणार आहोत. त्या सगळ्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळाव्या यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवायचं आहे. बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे. चला तर मग झटपट या अगदी दोन कच्च्या बटाट्यांपासून तयार झालेल्या भन्नाट उपवासाच्या पदार्थाच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा आणि बाय बाय.